नमस्कार मित्रांनो, मी डाळिंब शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, बघू शकता आपल्या बागेला पंचवीस दिवसाचा कालावधी या ठिकाणी झालेला आहे पाणी फोडून. तर मित्रांनो, या अशा पद्धतीमध्ये गुंज अवस्था या ठिकाणी दिसत आहे. या गुंज अवस्थेतून आता फुलोरा अवस्थेमध्ये बाग कूच करत आहे मित्रांनो. तर बघू शकता अतिशय या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चौकी अवस्था किंवा पानातील क्लोरोफिल, हरितद्रव्य आपण ज्याला म्हणतो ते अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दिसत आहे. आता थोडासा प्रकाश संश्लेषण कमी होत आहे कारण ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम जाणवतो आहे. परंतु वातावरणाचा बदल पाहता या ठिकाणी पानांमध्ये क्लोरोफिल, पानांची साईज, पानांची चमक अतिशय चांगल्यारीत्या या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी थोडंफार शेंड्याचं प्रमाणही ते तुम्हाला दिसत असेल, परंतु हा शेंडा आपण थांबू शकतो. अतिशय काटेकोरपणे पद्धतीने जर नियोजन केलं तर आपण या शेंड्यावर मात करू शकतो. मित्रांनो, याला पाणी हे अतिशय मापात देणं गरजेचं आहे, कारण आता सध्या थंडीचा स्प्रेड चालू आहे आणि ऊन पण पाहिजे तेवढं नाही आहे मित्रांनो. त्यामुळे पाणी अतिशय कमी पद्धतीने द्या आणि खालून झिरो बावन्न चौतीसचा वापर करा, वरतून एखादी स्प्रे घ्या. स्प्रेमध्ये मित्रांनो तुम्हाला गुंज अवस्थेमध्ये निटिओ किंवा स्कोर कवच अशा स्प्रेइंगचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या चौकीतील जे बारीक पान असतं त्या ठिकाणी पिवळं पडत असतं मित्रांनो. पिवळं पडू नये म्हणून आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. जर आता चौकीमधील जर छोटंसं पान पिवळं जर दिसत असेल तर लगेच उपाययोजना करा, कारण त्या ठिकाणी हा जो प्रॉब्लेम आहे पिवळ्या पान जे आपल्याला चौकीमध्ये आज दिसतंय तर ते नंतर आपल्याला सर्कसपोरा किंवा अल्टरनेरिया या ज्या रोगांचा प्रादुर्भाव होतो तो नंतर दिसत असतो मित्रांनो. ज्यावेळेस बाग आपली जून जुलैमध्ये जाते त्यावेळेस ते दिसून येत असतं. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने स्प्रिंगचं नियोजन करा आणि आपल्या बागेमध्ये कुठल्याही प्रकारचा रोग, कीड येणार नाही याची काळजी घ्या. कीड व्यवस्थापन अतिशय चांगल्या पद्धतीने करा. त्यामध्ये तुम्हाला थ्रिप्स, मावा, तुडतुडे या ठिकाणी अशा अवस्थेमध्ये जाणवत असते. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने स्प्रेइंग करा, चांगल्या औषधाचा वापर करा. बघा मित्रांनो, प्रत्येक चौकीमधून गुंज अवस्था या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि आपलं कामकाज चालू आहे. त्या पद्धतीने मित्रांनो बघा, अतिशय चांगला रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे. आपला बाग पाणी फोडल्याच्या नंतर कमीत कमी चाळीस दिवसाच्या आसपास पूर्ण गुंजावस्था दिसत असते मित्रांनो. परंतु आता झाड थोडंसं था वेळ घेत आहे मित्रांनो, कारण का या ठिकाणी आपल्याला सूर्यप्रकाश पाहिजे तेवढं नाही आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पाणी नियोजन अतिशय काटेकोर पद्धतीने करा, स्प्रेइंगचं नियोजन चांगलं करा, जेणेकरून थ्रिप्स, मावा, तुडतुडे या रोगांचा, किडींचा प्रादुर्भाव होणार नाही आणि आपल्याला गुंज अवस्था ही अतिशय चांगल्या पद्धतीने मिळेल. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, ह्या ज्या अशा गुंज अवस्थेमध्ये बाग असते तर या गुंज अवस्थेमध्ये थ्रिप्स आणि मावा जास्त अटॅक करत असते मित्रांनो. जर ह्या अवस्थेमध्ये थ्रिप्स मावा जास्त प्रमाणात अटॅक झाला तर आपल्याला कळी ही चाटलेली दिसत असते मित्रांनो. त्याचा प्रादुर्भाव आपल्याला फळ तयार झाल्याच्या नंतर दिसत असतो. त्यामुळे फुलोरा किंवा गुंज अवस्थेमध्ये आपल्याला काळजी घेणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो बघा कशा पद्धतीने बाग दिसत आहे. तुमची बाग कशी आहे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आत्तापर्यंत आपलं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांनाही आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो चला भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद, नमस्कार.